जय आदि पराशक्ती. प्रत्येक स्त्रीमध्ये आदि पराशक्ती आहे. ती संपूर्ण सृष्टीची जननी आहे. ती केवळ प्रेमाची आणि ममतेची देवी नाही, तर संहार करणारी, ज्ञान देणारी आणि समृद्धी देणारी शक्ती आहे. तिची ही कथा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारी आहे. पूर्वी जेव्हा काहीच अस्तित्वात नव्हते, तेव्हा फक्त एक महान तेजस्वी प्रकाश होता. तो प्रकाश म्हणजे आदि पराशक्ती, जी स्वतःच अस्तित्वाच्या पलीकडे होती. तिच्या इच्छेनेच सृष्टीची सुरुवात झाली. तिने आपल्या त्रिगुणात्मक शक्तीने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना निर्माण केले. मात्र या त्रिमूर्तींना काहीच करता येत नव्हते. ते शक्तीशिवाय असहाय्य होते. म्हणून त्यांनी आदिपराशक्तीची स्तुती केली आणि तिच्या शक्तीची आराधना केली. त्यावर देवीने हसत सांगितले, हे देवांनो, शक्तीशिवाय सृष्टी नाही आणि मीच तुमच्या रूपात साकार आहे. जर माझी शक्ती मी परत घेतली तर सृष्टी पुन्हा शून्यात विलीन होईल. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन तिची महती स्वीकारली. तेव्हापासून आदिपराशक्ती सृष्टीच्या प्रत्येक रूपात विद्यमान आहे. पहिले स्वरूप आहे महासरस्वती. जेव्हा अज्ञानाने आणि अंधश्रद्धेने लोक भरकटत होते, तेव्हा देवीने सरस्वतीचे रूप धारण केले. तिने लोकांना विद्या, संगीत आणि शास्त्र यांचे ज्ञान दिले. आजही प्रत्येक स्त्रीमध्ये निर्णय घेण्याची आणि ज्ञान मिळवण्याची शक्ती आहे. दुसरे स्वरूप आहे महालक्ष्मी. जेव्हा लोक दारिद्र्यात आणि दुःखात होते, तेव्हा देवीने लक्ष्मीचे रूप घेतले. तिने लोकांना श्रम करण्याचे महत्त्व शिकवले आणि समृद्धी दिली. त्यामुळेच स्त्री घर, संसार आणि समाज यांना संतुलित ठेवते. तर तिसरे स्वरूप आहे महाकाली. जेव्हा दुष्ट शक्तींनी जगावर हल्ला केला, तेव्हा देवीने कालीचे रूप धारण केले. तिच्या रोषाने संपूर्ण पृथ्वी थरथर कापू लागली. तिच्या एका हुंकारानेच शत्रू नष्ट झाले. देवीचे हे रूप दाखवते की स्त्री केवळ सहन करणारी नाही, तर गरज पडल्यास ती संहार देखील करू शकते. महिला दिनाचा संदेश हाच आहे की स्त्री हीच पराशक्ती आहे. आजच्या काळातही स्त्री ही आदि पराशक्तीचाच अवतार आहे. ती घराचे पालन करते लक्ष्मी बनून, सरस्वती बनून ज्ञान देते आणि काली बनून संकटांशी लढते. ती प्रेम, शक्ती आणि बुद्धीने जीवन सुंदर बनवते. स्त्री ही केवळ सौंदर्य नाही, स्त्री शक्ती आहे. तिचा आदर करा, तिच्या क्षमतांचा सन्मान करा, कारण तीच या सृष्टीची खऱ्या अर्थाने जननी आणि पालनकर्ती आहे. 8 मार्च महिला दिनानिमित्त ही कथा ऐकून स्त्री शक्तीला सलाम करूया. आपण सर्व स्त्रियांमध्ये असलेल्या या दिव्य शक्तीचा सन्मान करूया. स्त्री ही केवळ ममता आणि करुणेचं प्रतीक नाही, तर तीच आदिपराशक्ती आहे, जी संपूर्ण सृष्टीला चालवणारी ऊर्जा आहे. तुमच्याही आयुष्यातील एका शक्तिशाली स्त्रीला टॅग करा आणि हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला या कथेने प्रेरणा दिली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय आदिपराशक्ती.